हाय मित्रांनो, प्रकाशाचा वेग हा भौतिक विज्ञानातला एक अत्यंत महत्वाचा शोध आहे. आपल्याला प्रकाशाचा वेग थक्क करून सोडतो. आता या प्रकाशाच्या वेगाचं एक फॅसिनेटिंग उदाहरण द्यायचं झालं तर सूर्य आणि पृथ्वी यांच्यातलं अंतर 9 कोटी 30 लाख मैल म्हणजेच 149 मिलियन किलोमीटर्स. पण आता हे इतकं अवाढव्य अंतर पार करायला प्रकाशाला किती वेळ लागतो माहितीये? फक्त 8 मिनिटं. टू बी प्रिसाइज 8 मिनिटं 20 सेकंद इतकाच. परदेशात असे अनेक वैज्ञानिक होऊन गेले ज्यांनी यावरती शोध लावले, बरेच रिसर्च पेपर लिहिल्या गेले. पण या सगळ्याच्या आधी आपल्याकडे म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये असे एक आचार्य होते ज्यांनी प्रकाशाच्या वेगाचा सिद्धांत मांडला होता. अगदी ऋग्वेदातही या प्रकाशाच्या वेगाचा उल्लेख मिळतो. पडलात ना विचारात? मग कोण होते हे आचार्य आणि वेद आणि स्पीड ऑफ लाईटचा काय संबंध आहे हे आज मी प्राजक्ता तुम्हाला या व्हिडिओ मधून सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आपण. त्याआधी बोला जय श्रीराम. आता बऱ्याच रिसर्चर्सच्या मते भारतीय Hindu पुराण किंवा संस्कृतीमध्ये स्पीड ऑफ लाईटचा उल्लेख कधीही करण्यात आला नव्हता. त्यांच्या मते स्पीड ऑफ लाईटची थेअरी ही आपल्याला कायम वेस्टर्न कंट्रीज मधूनच इंट्रोड्यूस करण्यात आली होती. पण भारतीय संस्कृतीतली पौराणिक ग्रंथ आणि स्पीड ऑफ लाईट यांचा काय संबंध आहे याची दुसरी बाजू आज आपण जाणून घेणार आहोत. ओले रोमर हे डॅनिश अस्ट्रॉनॉमर होते ज्यांनी पहिल्यांदा 1676 मध्ये प्रकाशाचा वेग कॅल्क्युलेट केला आणि त्यांचं हे संशोधन स्कॉटलंडचे भौतिकशास्त्रज्ञ जेम्स क्लार्क मॅक्सवेल यांनी पुढे सुरू ठेवलं. भारतीय संस्कृतीमध्ये 14व्या शतकात सायणाचार्य नावाचे एक महान ऋषी होऊन गेले ज्यांनी प्रकाशाच्या वेगाचं कॅल्क्युलेशन पहिल्यांदा जगासमोर मांडलं होतं असा क्लेम केला जातो. त्यांचा वेदांच्या अनेक संकल्पनांवर उत्तम अभ्यास होता. तसंच भाट भास्कर यांनीही त्यांच्या तैत्तिरीय ब्राह्मणम या ग्रंथामध्ये प्रकाशाच्या वेगाच्या सिद्धांताबद्दल लिहून ठेवलेलं आहे. ऋग्वेदात सूर्याचं वर्णन एका देवाच्या स्वरूपात करण्यात आलेलं आहे जो 7 रंगांच्या घोड्याच्या रथावर स्वार आहेत आणि हेच रंग असतात आपण विज्ञानामध्ये शिकलो होतो त्या स्पेक्ट्रम मध्ये. आता ऋग्वेदामध्ये एक ऋचा आहे, तरणी विश्वदर्शतो ज्योतिष कुशदसी सूर्य विश्वमाभासी रोचनम. आता ही ऋचा वाचून सायणाचार्य यांनी एक अनुमान लिहिलं ते असं, तथाच स्मर्यते योजनानां सहस्त्रं द्वे द्वे शते द्वे च योजने एकेन निमिषार्धेन क्रममाण नमोस्तुते. यातील द्वे द्वे शते द्वे म्हणजेच 2202 आणि एकेन निमिषार्धेन म्हणजे अर्धा निमिष. म्हणजेच इथे सांगायचं असं आहे की सूर्याचा प्रकाश अर्ध्या निमिषामध्ये 2202 योजन इतकं अंतर पार करतो. आता निमिष म्हणजे काय, तर आपल्या पापण्या लावतानाचा लागणारा वेळ. म्हणजे झालेल्या अभ्यासानुसार एक योजन म्हणजे 9 मैल आणि एक निमिष म्हणजे 16/75 म्हणजेच 0.213 सेकंड इतका वेळ. 2202 योजन म्हणजेच 19,818 मैल म्हणजेच 31,893.9 किलोमीटर. अर्धा निमिष म्हणजे 0.106 सेकंड, अर्थात सूर्याचा प्रकाश 0.106 सेकंद मध्येच 19,818 मैल म्हणजेच 31,893.9 किलोमीटर्सचा प्रवास करतो. म्हणजे प्रकाशाची गती 1,85,793.75 मैल म्हणजेच 2,99,006.05 किलोमीटर पर सेकंड इतकी आहे. आता जर तुम्ही प्रकाशाची गती गुगल केली तर ती 1,86,000 माइल्स पर सेकंड आहे, जी सायणाचार्य यांच्या अनुमानाशी मिळती जुळती आहे. मित्रांनो, विश्वास आणि धारणा यात एक खूप थिन लाईन आहे. आपण काय बघतो, काय वाचतो यावर विश्वास ठेवायचा की धारणा हे ज्याने त्याने ठरवायचं असतं. आचार्य सायन यांच्या स्पीड ऑफ लाईटच्या अनुमानाच्या वक्तव्यावर बरेच प्रश्न उठवले गेले. काही रिसर्चर्स म्हटले की त्यांच्या अनुमानाचा ऋग्वेदाशी काही संबंध नाही, तर काही स्पीड ऑफ लाईटच्या शोधानंतर नेमकं कसं काय सायणाचार्य यांचं अनुमान बाहेर आलं यावर प्रश्न विचारले गेले. 14व्या शतकामध्ये सायणाचार्य आपल्या अनुमानामध्ये ज्या निमिष आणि योजनचा उल्लेख करतात त्यांचा संदर्भ महाभारतातही अनेकदा आढळतो. सायन यांच्या स्पीड ऑफ लाईटच्या वक्तव्याला कोणताही एक्सपेरिमेंट नाही म्हणून त्याला आपण खोटं ठरवू शकत नाही. त्यामुळे जगात सगळ्यात आधी Hindu संस्कृतीतल्या सायणाचार्य यांनी स्पीड ऑफ लाईटचं करेक्ट अनुमान लावलं असेल हेही आपल्याला नाकारता येत नाही. तुमचं यावरती काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या घरच्यांसोबत, मित्रमंडळींसोबत नक्की शेअर करा आणि अशा स्पिरिच्युअल इंटरेस्टिंग फॅक्ट्स आणि रिलिजियस गोष्टी जाणून घेण्यासाठी आमचं युट्यूब चॅनल CHECK123 ला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा तुम्हाला भेटेल अशाच एका नवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.